तर माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललं आहे, आत्ताच झालं जेवण वगैरे झालं, बाहेर आले बसायला. बाहेर आले तर बारीक बारीक पाऊस येतोय बघा, मस्त असं झालं सगळं पावसाचं वातावरण. इकडं बकऱ्या बांधलेल्या आहेत आणि ह्या बकरीला दोन पिल्लं झालेले आहेत, पण ते घरामध्ये ठेवलेत, नंतर दाखवेन तुम्हाला. हिला झाले दोन पिल्लं हिला, आणि हिच्या पोटात पिल्लं आहे अजून हिच्या. आणि बघा पेरूच्या झाडाला पेरू आलेले आहे, छोटे छोटे आहेत हे बघा, मस्त असे. हे बघा हे शेवग्याच्या शेंगाचं झाड लावलं, पेरू आलेत, पिकले नाहीत अजून, कच्चेच आहेत. मस्त हिरवगार दिसतंय सगळं बघा. आणि माझा मोबाईल खराब झाला आहे, त्याच्यामुळे ते काही व्यवस्थित दिसत नाही आता. हे बघा, बघा सदाफुलीचं झाड लावलं इकडं.
टांगा घालून जाईन मी. ते सख्खे मिळून माणूस आला आणि तुला जेव खाऊ घातलं म्हणा कधी.
इकडं लिंबुनी आली, लिंबाचं झाड लिंबुनी.
आमच्या घरी माणूस तसा आला आणि तसा कधीच लावित नाही आम्ही. कधी येऊ माणूस रात्री 10 आले होते तरी अंड्याची पोळी घेऊन जाणार.
इकडं आळूचे पानं मस्त आलेत. इकडे पण पेरू आलेत, ह्या पेरूच्या झाडाला पण हे बघा मस्त असे छोटे छोटे आहेत.
हॅलो, आता काय बोलत त्या? हा,
इकडे लावले
झाले असतील 3-4 वर्ष,
दोडक्याचे वेल आले, दोडके आलेत हे बारीक बारीक बघा,
3-4 वर्ष झाली त्याला. आता भावड्याची पोरगी 3 वर्षाची आहे.
दोडके लावलेत. इकडे लावले वांग्याचे झाडं, अजून काही वांगे नाही आले.
नाही ते तशीच आहे, त्यांना कधीच अक्कल या, त्यांची जिंदगी जाईल पण त्यांना अक्कल नाही, वय गेली त्यांची सोय नाही येणार दोघाला.
इकडे टोमॅटोचं झाड आले. इकडे शापूची भाजी लावली, लहान लहान आहे अजून.
अहो आज बाळकच कोणासंग बोलत नाही. सख्खी चुलत बहीण दायकत होती, तिच्या दारात तेच घेत होता. मग एकदा म्हणला नाही कधी भाऊ काय बाई तू बरं चाललंय का काय, माझं असं काय नाही. आता समजा तू नाही प्रार्थना लिहित पण माझं काम आहे, तू बरं चाललंय का कसं काय, वर हात करून बोलायचं बरं म्हणजे वाटलं सगळं.
अजून इकडं आपला पिल्याला बांधून टाकले. पिल्या हे बघा, पिल्या बांधून टाकलेलं आहे.
तसं त्यांच्या जीवनात त्यांच्या रक्तातच ते नाही.
लोकांना त्रास देतो नाही का, हां, लोकांच्याला पाठीमागं पळतो गाड्यांच्या.
लय जबरदस्त आहे त्यो. अजून तर तुम्ही नीट पाहिलाच नाही अजून त्यो.
हां, बरं बांधून टाकले तुला, आता झोप तिथंच आता.
मग तुम्ही नगरमध्ये गेले, जवळून गेले, काय सकाळी काय कार्यक्रम होता काय तिथं?
हे कढीपत्त्याचं झाड एवढं मोठं आलं, कढीपत्त्याचं गावरान झाड
काय
बघा, हे कढीपत्ता.
असं काय फुलाचा बिलाचा नव्हता ना?
आलो असतो मी. ह्या नंबरवर कुठं लावला तुम्ही?
बघा भारी कढीपत्ता आहे गावरान.
खोटं काय बोलता राव दाजी?
काय लावलंय तुम्हाला दाखवते मी.
ह्यो नंबर आहे का 70चा? हा नंबर परमनंट असतो ह्यो. माझ्याकडे तो एक नंबर होता, पण आता पोराचे शिक्षण चालू आहे. एक मुलगा 12वीला आहे, एक मुलगा 10वीला आहे.
इकडं घास लावलेला बकऱ्यांना खायला.
त्यांच्याकडे मोबाईल ठेवत नाही म्हणून मोबाईल मी संग आणतोय आणि त्याच्यात बॅलन्स नाही टाकला अजून मी. जर तो घरी ठेवा, त्यात बॅलन्स टाकला तर पोरं बी खेळा देत.
इकडं भेंड्या, भेंड्या तर एवढ्या मोठ्याल्या आल्यात बघा.
हा, मग त्याच्यामुळे तो मोबाईल असं दिला टाकून त्याचा खेळत नाही, काहीच नाही.
हे बघा भेंड्या इथं एवढ्या मोठ्याल्या आल्यात, तोडीत नाहीत काही नाही, खात नाहीत बघा.
कोणता
मस्त छान भेंड्यात बघा, पण ह्याला वाढल्यात मोठ्याल्या.
चौगत
इकडं पण मोठ्या मोठ्या झाल्यात.
काय झालं नाही माहिती का त्या गावात?
दाखवते तुम्हाला मागच्या कॅमेऱ्याने केवढ्या मोठ्या मोठ्या आल्यात
त्या राजू त्याने त्या पोरीचं काहीतरी हे झालं मॅटर, तिचं लग्न झालं ना, तिला नगर पुढं दिलंय. मग कशाला फोन लावायचा तिला?
भेंड्या.
तिला फोन लावला, मग तो सासरा म्हणला हिचा फोन आला काय पोरगी नुसते लगेच भांडे कोणी ती कपडे निघाली.
मुगाच्या शेंगा बघा,
त्याचा फोन झाला का लगेच ती निघाली म्हणे. मग त्या पोराला सांगा म्हणे कोण आहे तो पोरग, राजू राजू म्हणतात म्हणे, राजू राजू.
या मुगाच्या शेंगा खायला
मग त्याच्यामुळे मग ते इकडं त्याला पण पहिलं झालं असं झालं. इकडे एका भावजाचा डो
सगळीकडे लावल्यात, सगळ्या तुरीमध्ये लावले वाटतं मूग.
साडूची पोरगी साकिया सक्का साडू इकडून आणि इकडून इकडून साडूची पोरगी आणि इकडून सक्का भाऊ.
दाखवते
त्याच्या त्याच बायाचं माझ्या राग येतो ना आता माणसाला.
आंबट भाजी.
एकदा झालं, दोनदा झालं, तिसऱ्यांदा झालं.
ही आंबट भाजी लावलेली बघा, आंबट चुखा
पहिली मुलगीचं लग्न करून दिलं आणि तिथं गेलं ती उलट करायला लागली.
आहे, छोटी छोटी बारीक बारीक हवी इथं इथं पण आहे, एकदम बारीक आहे.
लग्न झालं नाही मग काय भानगडी काय भानगडी. ती तिथून तुम्ही दवाखान्यात नेली, तिथून तरी आणून घातली नगरमधून डायरेक्ट जळगावात आणून दिली, सोडून दिली.
आणि कोथिंबीर पण बारीक लावली, म्हणजे बारीक आली अजून उगवली नाही, मोठी मोठी नाही झाली बघा.
तुम्ही सांभाळा भाऊ तुम्ही हिवाळ्याची. मग आता पहिली असं झालं, दुसरं असं म्हणलं माणसाला मग हे वाटतं ना, मग दुसरं काही नाही.
अजून इकडं तुम्हाला
टाकळीत राहत आहे आणि जात आहे असे तुकार लोक पोरं संग राहतोय.
काय दाखवू आता, गोरे दाखवते बांधलेले
एकच चांगले पोरं नाही ते लाईन बाद पोरात राहायला पाहिजे ना आपण.
छोटे छोटे बैल गोरे. पिल्या काय रे,
तुकार पोरा संग बघता हाय हावर लांबून हाय पाय कसं काय बरं चाललंय बरं आहे असं अशा लोकांत
इकडे एक बांधलंय गोरा, अजून एक कुठं बांधलंय काय माहिती, लय लांब बांधलंय तिकडं.
त्यांनी घर नाही बांधलं, कागदच्या घरात राहतोय पलीकडून.
आले 1-1.5 वाजता आले. बरं का काका, बरं ना, तब्येत बरी ना?
हा,
बरं आहे बरं आहे बरं. तावडी
आमचा चुलता ते साईडला राहतात ना,
शाळेत गेली का?
जळगावचा चुलता राहतोय आणि त्यांच्यात राहतोय वाटतं त्यांच्यात.
घरी आहे. बर.
नाही नाही नाही, टाकले नाही, जळगाव राहतो तो. त्याचा क्लब चांगला चालू आहे जळगावमध्ये. क्लब चांगला चालू आहे पाच पत्त्याचा. मग रोज 7-8 रोज पाहिजे जागेवर बसून त्यांना चहा आणि पाणी बस ओके.
सीताफळं आलेत बघा, हे बघा सीताफळं कच्चे आहेत, पण
जार आणून देते दोन तीन चार बसायचे पत्ते खेळत, पत्ते कुठे.
कच्चे आहेत अजून. ही पूर्ण टाटी सीताफळाची लावलेली.
पेरू, सीताफळ, चिंचाचं झाड पण आहे त्याच्यात एक.
हा हा
मागच्या कॅमेऱ्याने दाखवते इकडचं वातावरण समोरचं आपल्या. आणि हा पाट गेलेला आहे इथून, पाटाचं पाणी ते पाट आहे असं पाणी जात असतं पाटाने.
हा मग नाही तसं नव्हते ते. ते लोक संतीच्या कुठूनच जात, पण ते पोरग म्हणजे आता त्याचा पुतण्या आहे, तर साडूचं पोरग होतं, ते उड्या मारणारच ना,
2-3 महिने मिळून येत असतं पाटाचं पाणी. तर हे मोठा पाट गेलेला आहे इथून. आणि आमच्या आईचे आणि त्यांच्या शेजारी तिकडे एक घर आहे बघा, तिकडे लांब दिसतंय.
ते उड्या मारतच होतं ते. ते मग त्याला वाटलं असं नको व्हायला असं.
आणि हे इकडं बाजूला त्यांच्या काय
मग आता असं आहे, मी मान्य करतो बा त्याला. नाही पण यांना माणूस केले, जडगाववाल्याला माणूस केले, जडगाववाले माणूस केले एक नंबर आहे.
त्याने आला, मी आले हा.
फक्त तेवढंच एक घर आमचं असं आहे,
आणि इकडं इकडचे शेजारी आपले लता अक्का ते गेली. लता अक्का बकऱ्या चारायला गेली.
हा माणूस केले त्यांना.
काका आहेत बसले जेवण करतात. आता बोलत होते त्यांच्यासोबत, मला म्हणे कधी आली, म्हणलं आले 1-1.5 वाजता.
कसं उशीवाल्याला पैसे आले का लगेच दोन्ही संगत उभा राहत्यात.
आणि हे कढीपत्त्याचं झाड बघा खूप मोठं झालेलं आहे मस्तपैकी असं
ती म्हणते मला द्या पैसे, तू म्हणते मला द्या. दोन बायका आणि फजिती ऐका, अशी गत चालू आहे.
गावरान कढीपत्ता आहे लय भारी.
तुला माणूस आहे.
व्हिडिओ कसा वाटतोय सांगा. आणि केस धुतलेले तर वल्लेच आहेत अजून, सुकले नाही काही नाही, ऊन पडलं नाही ना, आभाळ आलेलं आहे, पावसाचं वातावरण झालं आहे.
हा हा
तर कसा वाटतं व्हिडिओ सांगा.
हा.
भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. चला.